नमस्कार, TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आता नवीन वर्ष लागेल आणि नवीन वर्ष लागले लागले आपल्या गॅस सिलेंडरवरच्या सबसिडीवर नवीन नियम लागू होणार आहे. आता ते नवीन नियम नेमके कोणते आहे, काय आहे संपूर्ण माहिती, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, खास करून ज्या घरांमध्ये उज्ज्वला योजनेचा गॅस असेल अशा सर्वांसाठी हे नियम जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना हे नियम काय आहे ते कळून जाईल. तर चला, आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. गॅस सिलेंडर सबसिडीवर 1 जानेवारीपासून नवीन नियम लागू. बघा, इथे जे आपलं गॅस सिलेंडर आहे, या गॅस सिलेंडरच्या सबसिडीवर आपले जे 1 जानेवारी 2025 पासून नवीन नियम लागू होणार आहे, तर ते नवीन नियम नेमके कोणते त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, संपूर्ण माहिती बघा. घरात स्वयंपाक करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गॅस सिलेंडरच्या किमती आणि त्यावर मिळणाऱ्या सबसिडीच्या योजनांमध्ये बदल झालेला आहे. तर बघा, आपण जे घरात स्वयंपाक करण्यासाठी जो गॅस सिलेंडर वापरतो, या गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये आणि त्याच्यावर जी आपल्याला सबसिडी मिळते, या सबसिडीवर आता याच्यामध्ये खूप मोठे बदल करण्यात आलेले आहे. या बदलांमुळे देशातील लाखो कुटुंबांना फायदा होणार आहे. तर बघा, या बदलामुळे काय होणार आहे की ते देशातील लाखो कुटुंब आहे, अशा लाखो कुटुंबांना आता याचा फायदा होणार आहे. विशेषतः उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून गॅस कनेक्शन घेणाऱ्या महिलांना याचा मोठा फायदा होणार आहे. बघा, विशेषतः म्हणजे जे कोणते हे आहे, जे उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून गॅस कनेक्शन घेतात अशा महिलांना याचा मोठा फायदा होणार आहे. गॅस सिलेंडर किमतीत नुकतीच मोठी घट झालेली आहे. आधी जेव्हा आपण गॅस घेत होतो तेव्हा त्याची किंमत सुमारे 1200 रुपये होती, पण आता ही किंमत कमी होऊन 813 रुपयांच्या आसपास आलेली आहे. तर बघा, पहिले काय होतं की या गॅस सिलेंडरची जी किंमत आहे ही 1200 रुपयाच्या जवळजवळ होती, पण आता या किमतीमध्ये कमी, ह्या किंमत कमी झालेली आहे. याची 813 रुपयाच्या आसपास किंमत आहे सध्याच्या घडीला. आपल्याला आता गॅस खरेदी करताना कमी पैसे द्यावे लागणार आहे. या घटनामुळे आपल्या खर्चात बचत होईल आणि आपल्याला आणखी काही गोष्टींसाठी पैसे वाचवता येणार आहे. बघा, देशभरात गॅस सिलेंडरच्या किमतीत घट होण्याची प्रक्रिया सुरू झाली असली तरी या घटनाचे प्रमाण प्रत्येक राज्यात वेगवेगळे आहे. तर बघा, आपल्या देशामध्ये काय झालेलं आहे की गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये घट व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु काय झालेलं आहे की या घटाचे जे प्रमाण आहे हे प्रत्येक राज्यात वेगवेगळे आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर दिल्लीमध्ये एका गॅसची किंमत आहे 813 रुपये आणि तीच जर मुंबईत पाहिली आपण तर 809 रुपये गॅस आहे. गुडगावमध्ये ही जी किंमत आहे ही 813 रुपये आणि तसेच बंगलोर असो, चंदीगड असो किंवा जयपूर व पटना या शहरांमध्ये सिलेंडरच्या किमतीत किंचित फरक दिसून येतो आहे. जसेच बेंगलोरमध्ये 813 रुपये, चंदीगडमध्ये 816 रुपये आणि जयपूर व पटनामध्ये या शहरांमध्ये 800 रुपये इतका दर गॅसचा आहे. आता नेमके सरकारने कोणते नवीन नियम लागू केलेले आहे त्याच्या संदर्भात आता आपण माहिती बघूया. बघा, सरकारने घेतलेल्या नवीन निर्णयामुळे देशातील लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी महिलांना आता प्रत्येक गॅस सिलेंडरवर 300 रुपयाची सबसिडी मिळेल. तर बघा, सरकारने आता नवीन नियमानुसार एक निर्णय घेतलेला आहे. ते देशातील लाखो कुटुंब आहे, अशा लाखो कुटुंबांना आता दिलासा मिळणार आहे. कारण की जे उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहे अशा महिलांना आता ज्या आपण गॅस घेतो, आपला सध्याची गॅसची किंमत 813 रुपये आणि हा आपण 813 रुपयाला गॅस घेतल्यानंतर आपल्याला त्यावर 300 रुपये सबसिडी मिळणार आहे. म्हणजे असा आपल्याला एकूण 500 पर्यंत हा जो गॅस आहे हा मिळून जाणार आहे. याशिवाय सर्वसामान्य नागरिकांना 300 रुपयांची अतिरिक्त सवलत देण्यात आलेली आहे. तर बघा, तसेच जे सर्वसामान्य नागरिक आहे अशा नागरिकांना सुद्धा 300 रुपयाची अतिरिक्त सवलत यामध्ये देण्यात आलेली आहे. यामुळे गॅस सिलेंडर आता फक्त 500 रुपयांना मिळणार आहे. तर बघा, यामुळे काय होणार आहे की गॅस सिलेंडर फक्त आपल्याला 500 रुपये मिळणार आहे. हा निर्णय विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबासाठी जे गेल्या काही काळात वाढत्या महागाईमुळे त्रस्त होते ते खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, हा जो निर्णय आहे हा निर्णय जे विशेषतः जे मध्यमवर्गीय कुटुंब आहे अशा कुटुंबासाठी जे गेल्या काही वर्षांमध्ये महागाईमध्ये त्रस्त होते अशा कुटुंबासाठी हा जो निर्णय आहे हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आता उज्ज्वला योजनेचा लाभ कसा आहे ते बघा. बघा, उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट नियम आणि अटींचे पालन करणे आवश्यक आहे. बघा, जर तुम्हाला उज्ज्वला योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर यामध्ये लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट नियम आणि अटींचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. यातील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे या योजनेचे लाभ घेणाऱ्या प्रत्येक कुटुंबाने eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तर बघा, यातील जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाची अट म्हणजे काय आहे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला eKYC जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्ण करणे खूप महत्त्वाचे इम्पॉर्टंट आहे. सरकारने या प्रक्रियेसाठी एक मुदत ठरवली आहे. तर बघा, सरकारने या प्रक्रियेसाठी एक महत्त्वाची अशी मुदत ठरवली आहे. सुरुवातीला ही मुदत 1 जानेवारीपर्यंत होती. तर बघा, सुरुवातीला ही जी मुदत आहे ही 1 जानेवारीपर्यंत होती, परंतु आता या मुदतीत वाढ करून या महिन्याच्या अखेरीपर्यंत करण्यात आलेली आहे. तर बघा, आता ही जी मुदत आहे ही मुदत वाढून आता काय झालेलं आहे की जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. मात्र जर एखाद्या लाभार्थ्याने या मुदतीत eKYC प्रक्रिया पूर्ण केली नाही तर पुढील महिन्यापासून त्या व्यक्तीला मिळणारे अनुदान थांबवले जाण्याची शक्यता आहे. तर बघा, जर तुम्ही ही eKYC प्रक्रिया ही पूर्ण केली नाही तर तुमचा जो पुढील गॅस आहे पुढील महिन्यापासून ज्या व्यक्तीला अनुदान हे मिळणार नाही, म्हणजे तुम्हाला 300 रुपयाची जी सबसिडी आहे ही सबसिडी तुम्हाला मिळणार नाही. आता नियमांच्या मागचा उद्देश नेमका काय आहे ते सुद्धा थोडक्यात बघूया. बघा, या नव्या नियमांच्या मागचा उद्देश स्पष्ट आहे. सरकारचा प्रयत्न स्वच्छ इंधनाच्या वापराकडे जास्तीत जास्त लोकांना वळवण्याचा आहे. याशिवाय महिलांना सक्षम करण्याचा आणि त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्याचा हा एक भाग आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना स्वयंपाकासाठी लाकडे गोळा करण्याच्या कष्टकरणापासून मुक्त करून त्यांचे आरोग्य सुधारले जाईल. याशिवाय वाढत्या महागाईमुळे त्रस्त असलेल्या सर्वसामान्य कुटुंबांना या निर्णयामुळे काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सरकारचा हा निर्णय नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासोबतच पर्यावरणाच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे. आता याचे नेमके चांगले परिणाम आणि याचे नेमके आव्हाने काय ते सुद्धा बघा. बघा, या निर्णयामुळे पुढच्या काळात अनेक चांगले परिणाम दिसून येतील. तर बघा, या निर्णयामुळे काय होणार आहे की पुढील काळामध्ये अनेक चांगले जे परिणाम आहे हे दिसून येणार आहे.
सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे प्रत्येक कुटुंबाला दर महिन्याला खरा घर खर्चात बचत होईल. तर बघा, याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे प्रत्येक कुटुंबात काय होणार की महिन्याचा जो खर्च आहे या खर्चात मोठी बचत होणार आहे यामध्ये. याशिवाय स्वच्छ इंधनाचा वापर वाढल्याने आपले पर्यावरण स्वच्छ राहील. तर बघा, यामुळे काय होणार आहे की आपण जर स्वच्छ इंधन वापरत असू तर आपले जे निसर्ग आहे, जे पर्यावरण आहे, स्वच्छ राहणार आहे. तिसरा फायदा असा आहे की महिलांना स्वयंपाकासाठी कमी वेळ द्यावा लागेल आणि त्यांचे आरोग्यही चांगलं राहील. तर बघा, आपला तिसरा फायदा म्हणजे काय होणार आहे की महिलांना स्वयंपाकासाठी जो जो जास्त वेळ लागतो चुलीवरती, हा वेळ खूप कमी व्हावा लागेल आणि त्यांचं आरोग्यही चांगलं राहणार आहे. या योजनेला यशस्वी करण्यासाठी काही अडचणी आहेत. तर बघा, ही जी योजना ही यशस्वी करण्यासाठी याच्यामध्ये काही अडचणीसुद्धा आलेल्या आहेत. सर्वात मोठी अडचण म्हणजे पात्र असलेल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही योजना पोहोचवणे आणि त्यांना eKYCची प्रक्रिया पूर्ण करण्यास मदत करणे. याशिवाय गॅस पुरवठा व्यवस्था सुरळीत चालू ठेवणे आणि गॅस सिलेंडरची पुरेशी उपलब्धता रोखणे हेही मोठे आव्हान आहे. आता नेमके सरकारकडून कोणती मदत केली जाते या योजनेमध्ये ते सुद्धा बघूया. बघा, नवीन नियम आले आहेत. या नव्या नियमांची माहिती घेणे आणि त्यानुसार आपले काम करणे सगळ्यांनाच हिताचे आहे. तर बघा, आता जे नवीन नियम आहे हे नवीन नियम आले आहेत आणि या नियमाची जी माहिती आहे ही घेणे आणि त्यानुसार आपले काम करणे सगळ्यांच्याच हिताचे इथे आहे. विशेषतः उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनी eKYCची प्रक्रिया लवकर पूर्ण करावी. तर बघा, विशेषतः जे उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असेल अशा सर्वांनी काय करायचं असेल, लाभार्थ्यांनी काय करायचं की जी आपली eKYC प्रक्रिया आहे ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. हे केल्याने त्यांना सरकारकडून मिळणारी मदत सुरळीतपणे चालू राहील. तर बघा, ही प्रक्रिया आपण पूर्ण जर लवकर पूर्ण केली तर काय होणार आहे की सरकारकडून मिळणारी जी मदत आहे ही सुरळीतपणे आपल्याला चालू राहणार आहे. तसेच आपल्या परिसरातील नवीन दर काय आहेत याची माहिती घेऊन आपले खर्च नियोजित करण्याचे आपल्याला गरजेचे आहे. LPG gas सिलेंडरच्या दरात झालेला घट आणि नवीन सबसिडी योजनेमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर बघा, LPG गॅसच्या सिलेंडरमध्ये जी दरात कमी घट झाली आणि जी नवीन सबसिडी योजनेमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये इथे सुधारणा होण्याची शक्यता आहे. यामुळे कुटुंबाचा खर्च कमी होईल आणि स्वच्छ इंधनाचा वापर वाढून पर्यावरणपूरक उपक्रमालाही इथे चालना मिळणार आहे. तर बघा, अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती आहे ही माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया का पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, टेक केअर.